काहीतरी.
ताई, भाजपची सत्ता आली आहे नगर परिषदेवरती, काय भावना आहेत?
नाही, आज अतिशय सोनेरी दिवस म्हणता येणार आहे. चार नगरपालिकेंवर अ, भाजपचं कमळाचा झेंडा अ, म- आम्ही आज फडकवतोय. आता इथल्यानंतर तुळजापूर नळदुर्गचं पदग्रहण आहे आणि मग कळंबला जाणार आहोत. पण आज अतिशय छान वाटतंय. जिल्हा परिषद होती मागच्या पाच वर्षाला, पण काही यांनी नगरपालिका नव्हती. आज परत एकदा नगरपालिकेमध्ये आम्हाला येताना खूप छान वाटतंय. खूप मोठे आव्हान आहेत आपल्या शहराचं, जिल्ह्याचं ठिकाण आहे. त्या शहराला एक अ, चांगलं शहर मराठवाड्यातलं करण्यासाठी सगळेजण कटिबद्ध असतील आणि चांगली नवीन यंग टीम निवडून आली आहे. सगळ्या जणांना खूप अ, काम करण्याचा उत्साह आहे आणि त्या उत्साहाने ते आपल्या शहरात नक्की काहीतरी कट आमूलाग्र बदल करून आणतील.
येत्या काही दिवसात जिल्हा परिषदच्याही निवडणूक आहेत, काय विजन असेल तिकडं जिल्हा परिषद?
नाही, जिल्हा परिषदचं घेऊन ना नंतर. आज ह्यांचा दिवस आहे.
चालेल, ओके.
आज अ, नगरपालिका आली आहे, शहर आलेलं आहे, दोन्ही एकत्र आहेत गोष्टी अ, आणि होईल चालू. जिल्हा परिषदच्या नंतर बघू.